Govardhan Shinde's Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असलेला भाषा विषयाचा उतारा पाहणार आहोत. आज आपण एकूण दोन उतारे पाहणार आहोत. उतारा क्रमांक तीनशे सात आणि तीनशे सॉरी तीनशे तीन आणि तीनशे चार. तीनशेपेक्षा जास्त उतारे एकाच ठिकाणी स्पष्टीकरणासह तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. अधिक अधिक सराव करायला तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेपर्यंत आपण एकूण किमान पाचशे उतारे घेणार आहोत, जेणेकरून भाषा विषयाचे पंचवीस गुण, वीस प्रश्न पंचवीस गुण तुमचे निश्चित झाले पाहिजेत. एकही गुण आपल्याला कमी होऊ द्यायचा नाही. लक्षात ठेवा, आपलं टार्गेट आहे भाषा विषयामध्ये आउट ऑफ गुण. ओके, आणि त्या दृष्टीने आपल्याला जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, दररोज आपण जे दोन दोन उतारे घेत आहोत, रविवारी त्यावर आधारित परीक्षा घेत आहोत. ओके, त्यानंतर शब्दसंपत्ती वाढविण्यासाठी, भाषा सं भाषावर प्रभुत्व वाढविण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे आपण व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहत असाल. ओके, मी बरेच विद्या आपल्या ग्रुपवरती व्हिडिओज टाकणार आहे शब्दसंपत्तीवर प्रभुत्व मिळवण्यासाठी, ते सुद्धा तुम्ही अधिकाधिक पाहून अधिक सराव करून घ्या. चला, ओके, बरेच विद्यार्थी अजूनही गुड मॉर्निंग म्हणत आहेत. ठीक आहे बेटा, सर्वांना नमस्कार. गुड मॉर्निंग झालेला आहे. आता आपण वळूया आपल्या उतारा क्रमांक तीनशे तीन आणि तीनशे चार कडे. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, जर काही विद्यार्थी नवीन असतील, ज्यांना आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं असेल, टेलिग्राम ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं असेल, त्यांनी माझ्या चौऱ्याण्णव एकवीस अठ्ठेचाळीस साठ चौदा या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले पूर्ण नाव, शाळेचं नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग वर्ग टाकणं खूप महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही पाचवीचे आहात, आठवीचे आहात की सहावीचे आहात हे आम्हाला लक्षात आलं पाहिजे. आणि म्हणून तुम्ही मला व्हॉट्सअपला या नंबरवरती पाठवा, जेणेकरून आपल्याला ग्रुपमध्ये सहभागी करून घेतलं जाईल. आणि जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी आपल्या Govardhan Shinde knowledge bridge या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपला उतारा क्रमांक तीनशे तीन, क्रमानुसार हा उतारा तीनशे तीन वा आहे. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न वाचतो. ओके, हे प्रश्न सर्व प्रश्न तुम्हालाच वाचायचे आहेत, इथं कमेंट करण्यासाठी तुम्ही आला नाहीत. हे प्रश्न स्वतः तुम्ही वाचा. ओके, तुमच्यासोबत मी वाचत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आता उत्तरे कोणी देणार नाही, फक्त प्रश्न वाचा. त्यानंतर आपल्याला उतारा वाचायचा आहे, तेव्हा या प्रश्नांची उत्तरे आपल्याला शोधायची आहेत. प्रश्न पहिला, हाडे कमकुवत होण्याचे कारण. पर्याय ए कॅल्शियमचे प्रमाण कमी झाल्यामुळे, बी लोहाचे प्रमाण कमी झाल्यामुळे, सी फक्त पर्याय ए आणि डी पर्याय ए व बी दोन्ही बरोबर. प्रश्न दुसरा तुमच्यासमोर, आपला आहार समतोल असावा याचा अर्थ, आहार समतोल असावा याचा अर्थ काय? पर्याय ए आहार तोलून मोजून घ्यावा, बी आहार भरपूर प्रमाणात घ्यावा, सी आहारात सर्व घटकांचा समावेश असावा, डी आहारात गोडधोड समप्रमाणात असावे. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तिसरा प्रश्न तुमच्यासमोर, उतार्यात आलेल्या बाधा येणे या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता? पहा, बाधा येणे. ओके, पुढे पर्याय ए कमतरता, बी पुष्कळ, सी अडथळा, डी विपुलता. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, शरीरात कॅल्शियम व लोहाचे प्रमाण कमी झाल्यास कोणता परिणाम होतो? ओके, थोडंसं हां, चला, शरीरात कॅल्शियम व लोहाचे प्रमाण कमी झाल्यास कोणता परिणाम होतो? पर्याय ए हाडे बळकट होतात, बी हाडे कमकुवत होतात, सी हाडे कठीण होतात आणि डी हाडे टणक होतात. ओके, चला प्रश्न पाचवा तुमच्यासमोर, या उतार्यातील पाचवा प्रश्न, शेवटचा प्रश्न, वरील उतार्यात काया या शब्दासाठी आलेला समानार्थी शब्द कोणता? पर्याय आहार, बी हाडे, सी कॅल्शियम आणि डी शरीर. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीचे प्रश्न तुम्ही सुद्धा तयार करू शकता. उतार्यावर आधारित प्रश्न जो विद्यार्थी तयार करू शकेल त्याला कुठलाही उतारा अवघड जाणार नाही. काय काल काही विद्यार्थ्यांनी मला उतार्यावर आधारित प्रश्न, अतिरिक्त प्रश्न सुद्धा तयार करून पाठवलेले आहेत. खूप खूप अभिनंदन बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण उतारा वाचूया जेणेकरून आपल्याला या प्रश्नांची उत्तरे सापडतील. रिया क्लास सोहम ढगे बेटा, तुमच्या कमेंट चालू आहेत, त्याचा अर्थ तुम्हाला प्रश्नाशी देणं घेणं नाही किंवा तुम्हाला उतार्याशी देणं घेणं नाही किंवा या लाईव्ह क्लास पहा, तुम्ही आम्ही, मी आणि तुम्ही, तुमचे आईवडील सुद्धा सकाळी सकाळी उठून पहा, साडेसहाला क्लास असतो म्हणजे किमान साडेपाचला तरी उठत असाल. ओके, आणि म्हणून एवढी मेहनत करून घेतो आपण आणि तुम्ही काय करताय की कमेंट करत राहता. फक्तच मी दिलेल्या सूचनाचं थोडंसं पालन करा. चला आपण आता उतारा वाचूया विद्यार्थी मित्रांनो.
आपला आहार समतोल असला पाहिजे. ओके, समतोल मी तुम्हाला सांगणारच आहे, नंतर शेवटी सांगणार आहे, कारण त्यावर प्रश्न आलेला आहे. आपला आहार समतोल नसेल तर त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो. ओके, ज्याला आपण बॅलन्स डाएट म्हणतो, ते बॅलन्स डाएट जर आपलं नसेल, एकच एक खात राहण्यापेक्षा बॅलन्स डाएट खाणे राहणे आपले आवश्यक आहे, आहार आवश्यक आहे, अन्यथा आपल्या शरीरावर त्याचा वाईट परिणाम होतो. आपल्या आहारात पालेभाज्यांचा समावेश करावा. पालेभाज्या ह्या तुम्हाला सर्वांना माहीत आहेत, आता वेगळं सांगण्याची गरज नाही. पालेभाज्यापासून काय मिळतं? क्षार व जीवनसत्वे मिळतात. ओके, मिनरल्स आणि विटॅमिन्स मिळतात. अन्यथा कॅल्शियमचे कॅल्शियम लोहाचे प्रमाण कमी होऊन हाडे कमकुवत होतात. विद्यार्थी मित्रांनो, क्षार जीवनसत्वे कमी झाली तर कॅल्शियम आणि लोहाचे प्रमाण कमी होते आपल्या शरीराचं आणि दात नाजूक होतात. तसेच दूधही भरपूर घ्यावे, दुधात कॅल्शियम भरपूर राहतं, त्यातून भरपूर प्रमाणात कॅल्शियम मिळते. लहान वयातच कॅल्शियमची कमतरता झाल्यास मोठेपणी दाताचा त्रास, हाडे लवचिक होण्याची शक्यता असते. विद्यार्थी मित्रांनो, लहानपणी जर कॅल्शियम कमी मिळालं तर काय होईल? आपले हाडे लवकर नाजूक होतात, ठिसूळ होतात. ओके, नाचणी, नाचणे नाही, नाचणी, आपल्याला तेवढं पटकन ऐकू येत आहे की नाही, नाचणे. कडधान्ये, सोयाबीन, तूर, मूग, मटकी, चीज, प्रथिने मिळतात. ओके, प्रोटीन्स ज्याला म्हणतो आपण, प्रथिने मिळतात. बालवयात शरीराला प्रथिनांची अत्यंत गरज असते. तसं जास्त वय झाल्यानंतर सुद्धा प्रथिनांची गरज असते. शरीराच्या वाढीसाठी प्रथिनांचा उपयोग होतो. जे बॉडी बिल्डिंग म्हणतो आपण, जसं आपल्याला घराची बिल्डिंग, घरा घर बांधायचं आहे त्यासाठी सिमेंटची आवश्यकता असते, त्याप्रमाणे आपल्या शरीराला प्रथिनांची आवश्यकता असते, हे लक्षात ठेवा. पहा विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा अत्यंत महत्त्वाचा आहे आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये सुद्धा. शरीराच्या वाढीसाठी प्रथिनांचा उपयोग होतो. प्रथिनांचा अभाव झाल्यास, जर प्रथिने कमी झाली तर काय होतं? शारीरिक, मानसिक, भावनिक विकासास बाधा येते. ओके, बाधा येते, अडथळा निर्माण होतो. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला तुमच्या समोर, थोडंसं मोठं करतो, ब्लर दिसत असेल किंवा तुमच्याकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओची क्वालिटी वाढवा. मी रोज रोज नाही सांगणार, परंतु क्वालिटी वाढवलं तर निश्चितपणे तुम्हाला क्लिअर दिसेल. चला, अनुराधा शिंदे, वर्ग पाचवा, पहिल्या प्रश्नाचं उत्तर चार. Very good. Yash, Anushka, okay, Anuradha, very good बेटा. चला एकाच वेळेस उत्तर लिहा. प्रशांत, गुड मॉर्निंग चालूच आहे आणखीन, वा व्हेरी गुड.
Saloni, Avishka, Omkar, Akshara, very good. Shyamal Kokane, Indrajit, Yuvraj, Shravya, Vedant Wajulkar, very good बेटा. जान्हवी, खूप छान. ओमकार, ओम, युवराज, व्हेरी गुड बेटा. जान्हवी आगलावे, प्रदीप, दिलीप, जान्हवी, ओके बेटा. श्यामल, गणेश, ओके. शर्व, अन अर्णव, ओम, ग अग्रजा ना, ओके. अग्रजा, श्यामल, द्विजा, द्विजा, चला. नेहा, शिवम, ऋषिकेश, संजीवनी कामाळे, व्हेरी गुड बेटा. चला इंग्लिशमधून पण टाईप करायला आता छान. विद्या, श्यामल, अथर्व, सार्थक, प्रणव, शिवम, व्हेरी गुड. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक चार म्हणत आहेत. पाहूया विद्यार्थी मित्रांनो, हाडे कमकुवत होण्याचे कारण काय सांगितलेलं आहे? कॅल्शियमचे प्रमाण कमी झाल्यामुळे हाडे कमकुवत होतात का? होय. काही विद्यार्थी पहिला पर्याय बरोबर दिसला, राईट केलं, टिक केलं, किंवा म्हणजे आपले ओ एम आर सीट असते मुख्य परीक्षेमध्ये जी उत्तरपत्रिका असते त्यामध्ये लगेच रंगवतात आणि पुढे निघून जातात, जसं काही त्यांच्या मागे भूतच लागलेलं आहे. असं न करता विद्यार्थी मित्रांनो चारही पर्याय काळजीपूर्वक वाचा. दुसरा पर्याय काय आहे? लोहाचे प्रमाण कमी झाल्यामुळे सुद्धा हाडे कमकुवत होतात. तिसरा पर्याय पहा, फक्त पर्याय ए म्हटलेला आहे, फक्त पर्याय ए होऊ शकत नाही आणि म्हणून पर्याय ए व बी दोन्ही होतात. म्हणून विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक चार हे उत्तर अगदी बरोबर आहे, डी. चला पुढे जाऊया, थोडंसं वेगाने घेऊया आपण. प्रश्न दुसरा तुमच्या समोर, आपला आहार समतोल असावा याचा अर्थ पर्याय क्रमांक ए आहार तोलून मोजून घ्यावा, बी आहार भरपूर प्रमाणात घ्यावा, सी आहारात सर्व घटकांचा समावेश असावा, डी आहारात गोडधोड समप्रमाणात असावे. अनुराधा व्हेरी गुड बेटा, सर्वात अगोदर उत्तर प्रश्न पाच दुसऱ्याचं उत्तर पर्याय क्रमांक तीन म्हणत आहे. बघूया. अनुराधा तीन, यश तीन, कोकणे दोन, समृद्धी पवार तीन, ओम तीन, चला खांडा खांडागळे ना तीन, ओके. संजीवनी तुलसे तीन, कोकणे समय समय एक म्हणत आहे, तनिष्का एक म्हणत आहे. चला नेहा तीन, ओम तीन, गो गौरवी ओके, सलोनी तुलसे, श्रेया, इंद्रजीत, संस्कृती वाणी व्हेरी गुड बेटा, ओम नारायण चेके खूप छान, अक्षय. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आउट ऑफ मार्क्स म्हणजे शं पैकीच्या पैकी गुण मिळण्याची आपली तुमचं गोल असलं पाहिजे. ओके, चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक तीन म्हणत आहेत, कोणी दोन म्हणत आहे. कृपया टेंभुर्णे इमोजी नको, तुम्ही फक्त नाव लिहा, उत्तर लिहा, गोल गोल वगैरे असं काही टाकू नका. चला Yuvraj very good, Utkarsh, Ayush very good, Aaradhya, Samarth, Swarali okay very good बेटा. चला Shrivalli, Lavanya, Shravya, Sejal, Aditi, Soham okay, Rishikesh, Atulya, Janhavi, Pranav very good बेटा, खूप छान. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी म्हटलेला आहे आणि अगदी ते बरोबर आहे. आपल्याला लक्षात आलं असेल, आहार समतोल असावा म्हणजे काय? आहार तोलून मोजून घ्यावा का? नाही. आहार भरपूर प्रमाणात घ्यावा का? नाही. सर्व घटकांचा समावेश असावा? होय. सर्व घटक म्हणजे कोणते? कॅ प्रोटीन्स, विटॅमिन्स, मिनरल्स सर्व घटकांचा समावेश आपल्या आहारामध्ये असावा, त्यालाच समतोल आहार, बॅलन्स डाएट म्हटलं जातं. आहारात गोडधोड भरपूर प्रमाणात, समप्रमाणात असावे म्हणजे समतोल आहार का नाही? आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी. पुढे प्रश्न तिसरा तुमच्यासमोर, उतार्यात आलेल्या बाधा येणे या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता? पर्याय ए कमतरता, बी पुष्कळ, सी अडथळा, डी विपुलता. ओके, प्रश्न क्रमांक तीनचे उत्तर लवकर लवकर द्यायचे आपल्याला. अनिशा, स्वराली, श्राव्या, ओमकार, चला प्रथमेश, श्राव्या पर्याय क्रमांक तीन, राशी ना पर्याय लिहा बेटा. चला अर्णव, अनिशा, प्रथमेश, विजय, सक्षम, सक्षम, यश, प्रथमेश, ओके, पवार, समृद्धी, नाव लिहा. तुम तुमचं नाव घेतलं जाईल किंवा नाही घेतलं जाईल, परंतु तुम्ही नाव लिहित चला. Soham, Shravya, Shri Rajveer, Sairaj, okay, very good बेटा. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत, काही विद्यार्थी ए पण म्हणत आहेत, अश्मी ए म्हणत आहे. चला संजीवनी कामाळे पर्याय क्रमांक तीन म्हणत आहे, Shreya, Srujan, very good, Kapil, Janhavi, Yuvraj, Sanskriti, very good बेटा. चला युवराज ज्ञानेश्वर चेके, खूप छान, खूप छान अभ्यास करत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो काही विद्यार्थी अगदी चौथीला आहेत तरीसुद्धा त्या सकाळी पा साडेपाचला उठून अभ्यासाला लागतात. ओके, कान्हा, व्हेरी गुड. चला विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी सातत्याने अभ्यासात आहेत शंभर टक्के त्यांचा नंबर नवोदयला लागला असं समजा. चला, उतार्यात आलेल्या बाधा येणे या शब्दाचा अर्थ काय? बाधा येणे म्हणजे कमतरता कमी होणे काय? नाही. पुष्कळ म्हणजे विपुल प्रमाणात म्हणजे बाधा येणे का? नाही. बाधा येणे म्हणजे अडथळा होय. आपल्या विकासात बाधा येते म्हणजे विकासामध्ये अडथळा निर्माण होतो, विकास पूर्णपणे खुंटतो, सॉरी विकास खुंटतो किंवा कमी होतो, म्हणजे बाधा येणे म्हणजे अडथळा, विपुलता नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी उत्तर दिलेलं आहे, तुम्हीच हे प्रश्न सोडवत आहात, मी फक्त स्पष्टीकरण देत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न, शरीरात कॅल्शियम व लोहाचे प्रमाण कमी झाल्यास कोणता परिणाम होतो? कोणता परिणाम पुढे आहे? ओके, तुम्हाला दिसा म्हणून. ओके, चला आराध्या, ओके, हाडे बळकट होतात, हाडे कमकुवत होतात, हाडे कठीण होतात, हाडे टणक होतात. चला कादंबरी, प्रथमेश, पर्याय क्रमांक ओके, बरेच विद्यार्थी काही दोन म्हणतात, धनश्री, तन्मय, ओके, अनुराधा, युवराज, श्राव्या, ओम. चला युवराज, व्हेरी गुड बेटा. चला अनुराधा, प्रणव, बरेच विद्यार्थी युवराज चेके पर्याय क्रमांक दोन म्हणत आहेत. चला व्हेरी गुड. श्राव्या वा वाघमारे, चला अनुराधा, यश, युवराज, श्राव्या, ओके, आराध्या, साईराज, दिलीप, प्रणव, सॉरी प्रणव दिलीप ना, प्रणव दिलीप शिंदे, ओके, ओम, समय, श्रेया, प्रथमेश, सर्वेश, खंडागळे, कांबळे, सार्थक, व्हेरी गुड बेटा. चला दळवी व्हेरी गुड, सम्यक, समय, ओके, प्रज्वल, ओमकार, शे श्रेया, अर्णव, ऋषिकेश. चला, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक आता दोन म्हणत आहेत, परंतु चांबले तीन म्हणत आहे. बघूया कोणाचं बरोबर आहे. श्रेया very good. चला विद्यार्थी मित्रांनो, शरीरात कॅल्शियम व लोहाचे प्रमाण कमी झाल्यास काय होईल? हाडे बळकट होतात का? मजबूत होतात का हाडे? बळकट म्हणजे मजबूत. हाडे कमकुवत होतात का? होय. हाडे कठीण होतात का? नाही. हाडे टणक होतात का? नाही. म्हणजे कमकुवत होतात. पर्याय क्रमांक बी किंवा दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलं त्यांचे अभिनंदन. तर थोडंसं वेगाने घेऊया आपण, आणखीन पंधरा मिनिटांमध्ये आणखीन एक उतारा झाला पाहिजे. वरील उतार्यात काया या शब्दासाठी आलेला समानार्थी शब्द कोणता? आहार, हाडे, कॅल्शियम, शरीर. अगदी सोपा प्रश्न आहे. ज्या विद्यार्थ्यांची शब्दसंपत्ती चांगली आहे, जे विद्यार्थी समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्दसमूहाबद्दल शब्द, वाक्प्रचार, म्हणी ज्यांना जास्तीत जास्त पाठ आहेत. विद्यार्थी मित्रांनो, पाठांतर करणं पण खूप आवश्यक आहे. ओके, लहानपणी जे पाठांतर केलेलं आयुष्यभर कधी विसरणार नाही. चला, अनुराधा, अथर्व, समर्थ, ओके, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक दोन म्हणतात. अनुराधा, श्रावणी जाधव चार म्हणत आहे. ओके, सोहम राजाराम खताळ पर्याय क्रमांक बी. ओके, चला, अक्षय, श्राव्या, ऋषिकेश, तनिष्का, शांभवी, बरेच विद्यार्थी चार आता चार उत्तर निवडत आहेत आता. ओके, श्राव्या, युवराज चार म्हणत आहे. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, यावरून तुमचा अभ्यास लक्षात येतो, यावरून तुम्ही किती सिरियस आहात हे लक्षात येतं. संस्कृती वाणी व्हेरी गुड, मागच्या वर्षीपासून खूप नियमित अभ्यास करत आहे, नियमित लाईव्ह क्लास करते. ओम, चला युवराज आहे, नियमित अभ्यास मागच्या वर्षापासून नियमित अभ्यास करत आहेत. पहा, असे काही जे विद्यार्थी आहेत निश्चितपणे त्यांचं यश आपल्याला आताच दिसत आहे. चला, व्हेरी गुड, यश, अर्णव, प्रज्वल, श्रेया, शरयू. विद्यार्थी मित्रांनो, या काही विद्यार्थ्यांची मी जे काही नावं घेत आहे त्यांच्याकडनं आदर्श घेण्यासारखा आहे. तुमचेसुद्धा नावं अशा पद्धतीने घेतली जावेत, अशा पद्धतीने अभ्यास करा. चला, वरील उतारात काया या शब्दासाठी आलेला समानार्थी शब्द आणि कोणा कोणता? काया. पहा विद्यार्थी मित्रांनो, समानार्थी शब्द पाठ असणे खूप आवश्यक आहे. नसतील तर आपल्या चॅनलवर जवळपास पाचशेपेक्षा जास्त समानार्थी शब्द त्यांचा सराव मी त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्यावर आधारित चाचणीसुद्धा घेतलेली आहे. ओके, चला, काया म्हणजे आहार का? नाही. काया म्हणजे हाडे? नाही. काया म्हणजे कॅल्शियम का? नाही. काया म्हणजे काय मग? शरीर. शरीर या शब्दाचा समानार्थी शब्द आहे काया. पर्याय क्रमांक चार किंवा डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलं त्यांचे अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या उतार्याकडे जाऊया आपण. उतारा क्रमांक क्रमानुसार आपला तीनशे चारवा. विद्यार्थी मित्रांनो, माझं शिकवणं तुम्हाला जर आवडत असेल तर लगेच लाईक करून ठेवायला हरकत नाही. चला, नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी आता कोणी कमेंट करू नका प्लीज. बघूया माझी सूचना कोण कोण ऐकतं. आता कमेंटची आवश्यकता नाही, कमेंट आपण थांबवूया. ओके, जे विद्यार्थी कमेंट करत आहेत त्याचा अर्थ त्यांचं या उतार्याकडे किंवा या प्रश्नाकडे लक्ष नाही. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक एक या उतार्याखाली पहिला प्रश्न आपण प्रश्न वाचूया, मग नंतर उतारा वाचूया. आता कोणीही उत्तरे देऊ नका. अनिशा बेटा, चला अथर्व, अजून काही जणांच्या कमेंट येतच आहेत. प्रश्न वाचा काळजीपूर्वक, तुमच्यासाठी आहे, तुम्हीच वाचायचं आहे. पारा नेहमी कोणत्या रूपात असतो? पर्याय वायुरूप, द्रवरूप, घनरूप, विद्रूप. प्रश्न दुसरा तुमच्यासाठी आहे, पाऱ्याचा उपयोग पुढीलपैकी कशासाठी केला जात नाही? पर्याय विविध प्रकारचे रंग तयार करण्यासाठी, बी औषधे तयार करण्यासाठी, सी खाद्यपदार्थांसाठी आणि डी विजेच्या यंत्रसामग्रीत. पहा प्रथमेश चामले, पहा काही हुशार विद्यार्थी आहेत अजूनही ते आपलं पर्याय टाकत आहेत. प्रश्न तिसरा, पुढीलपैकी चुकीचे विधान कोणते? खोत बेटा. चला प्रश्न पर्याय आहे, पारा नेहमी द्रवरूप अवस्थेतच असतो. बी पारा वीज व उष्णता यांचा उत्तम वाहक आहे. सी पाण पारा पाण्यापेक्षा तेरा पॉईंट सहा पटीने हलका आहे आणि डी पाण्याचा उत्कलन बिंदू, सॉरी इथं पाऱ्याचा असं पाहिजे होतं विद्यार्थी मित्रांनो, पाऱ्याचा असं करा, पाऱ्याचा आहे, लक्षात ठेवा, पुन्हा मी एकदा नंतर सांगेनच. पाऱ्याचा उत्कलन बिंदू तीनशे पन्नास अंश सेल्सिअस आहे. ओके, पुढे जाऊया. प्रश्न चौथा, पारा किती अंश तापमानाला गोठतो? पर्याय ए शून्य अंश सेल्सिअस, बी ऋण शंभर अंश सेल्सिअस ज्याला मायनस हंड्रेड अंश सेल्सिअस असं म्हणतो आपण, सी ऋण ते एकोणचाळीस अंश सेल्सिअस आणि डी एकोणचाळीस अंश सेल्सिअस. प्रश्न पाचवा, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, पारा नेहमी कोणत्या दगडाच्या मिश्रणात आढळून येतो? पर्याय पारा नेहमी कोणत्या दगडाच्या मिश्रणात आढळून येतो? पर्याय ए लाल रंगाच्या सिनाबर दगडात, बी काळ्या रंगाच्या सिनाबर दगडात, सी समुद्राच्या तळातील खडकात आणि डी पांढऱ्या दगडांमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आता हे पाच प्रश्न आहेत, या पाचपेक्षाही तुम्ही जास्त अतिरिक्त प्रश्न काढू शकता. तुम्ही अतिरिक्त प्रश्न पा-, काढा आणि मला पाठवा. ओके, मागच्या वर्षीचे विद्यार्थी नेहमी असं करायचे की मी शि-, पा-, उतारा शिकवल्यानंतर त्यावर आधारित अतिरिक्त प्रश्न काढून मला ते पाठवायचे. काही विद्यार्थ्यांनी तर उतारेसुद्धा स्वतः तयार केले होते. चला आता आपण उतारा वाचूया विद्यार्थी मित्रांनो. या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी उतारा आपल्याला वाचायचा आहे. आता उतारा मी वाचताय, तुम्ही सुद्धा उतारा मोठ्याने वाचा. तुम्हीच वाचायचं आहे खरं तर, मी तुम्हाला फक्त करत आहे. उतारा क्रमांक तीनशे चार. पारा हा असा एकच धातू आहे की तो नेहमीच्या अवस्थेत तो द्रव रूपात असतो. पहा विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही वस्तूच्या तीन अवस्था असतात, द्रव, वायू आणि स्थायू. ओके, द्रव म्हणजे आपल्याला लक्षात आलं असेल पातळ स्वरूपामध्ये. ओके, सोप्या भाषेत. पुढे वीज व उष्णता यांचा उत्तम वाहक असून, सुवाहक ज्याला म्हणतो आपण, त्यातनं वीज जाऊ शकते, उष्णता जाऊ शकते, असून पाण्यापेक्षा तेरा पॉईंट सहा पटीने तो जड आहे. पाण्यापेक्षा तो तेरा पॉईंट सहा पटीने जड आहे. पाऱ्याचा उत्कलनांक, उत्कलन बिंदू, उत्कलन म्हणजे उकळण्याचा जो उत्कलनांक आहे तीनशे पन्नास अंश सेल्सिअस असून, पहा विद्यार्थी मित्रांनो, पाऱ्याला आपण जसं पाणी, पाण्याला शंभर अंश सेल्सिअसला उत-, उकळतो, उत्कलन बिंदू आहे, परंतु पाऱ्याचा उत्कलन बिंदू तीनशे पन्नास अंश सेल्सिअस आहे असून ऋण तीनशे एकोणचाळीस, सॉरी ऋण ती-, एकोणचाळीस अंश सेल्सिअसला तो गोठतो. पारा केव्हा गोठतो? पारा शून्य अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमान जेव्हा होतं तेव्हा तो काय होतो, म्हणजे ऋण एकोणचाळीस अंश सेल्सिअसला तो गोठतो. लाल रंगाच्या सिनाबर नावाच्या दगडाच्या मिश्रणात तो नेहमी आढळून येतो. विद्यार्थी मित्रांनो, जो लाल रंगाचा दगड सिनाबर, आपल्याला, अ, मलाही माहिती नाही कसा असतो तो, परंतु सिनाबर नावाच्या दगडाच्या मिश्रणामध्ये तो नेहमी आढळून येतो. पाऱ्याच्या अंगी अनेक औषधी गुण आहेत. विविध प्रकारचे रंग, औषधे, कॉ-, कॉस्टिक सोडा, क्लोरीन, विजेची यंत्रसामग्री वगैरे अनेक प्रकारांमध्ये पाऱ्याचा उपयोग करण्यात येतो. अगदी सोपा छोटा उतारा आहे विद्यार्थी मित्रांनो. आता आपण या प्रश्नांची उत्तरे पाहूया. पारा नेहमी कोणत्या रूपात असतो? पर्याय ए वायुरूप, बी द्रवरूप, सी घनरूप, डी विद्रूप. ओके, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. बरेच विद्यार्थी उत्तरं निवडत आहेत. Very good. चला युवराज, अनुराधा, यश, चला लवकर लवकर उत्तरे लिहा. Very good. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए म्हणत आहेत, बी म्हणत आहेत. ओके, आता बी. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांचं उत्तर योग्य उत्तर येत आहे. लवकर लवकर घेऊया आपण, आपल्याकडे फक्त पाच मिनिट वेळ आहे, त्यानंतर गणिताचा क्लास सुरू होणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, पारा नेहमी कोणत्या रूपात असतो? योग्य उत्तर आता आपण पाहणार आहोत. पहिल्याच वाक्यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की पारा हा असा एकमेव धातू आहे की जो द्र-, नेहमी द्रव रूपात असतो, वायू रूपात नसतो, नेहमी वायू रूपात नसतो, घन रूपात नसतो किंवा विद्रूप तर नाहीच नाही. ओके, पर्याय क्रमांक बी किंवा दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्याने पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलं त्या-, त्यांचे अभिनंदन. प्रश्न दुसरा तुमच्या समोर, पाऱ्याचा उपयोग पुढीलपैकी कशासाठी केला जात नाही? पर्याय ए विविध प्रकारचे रंग तयार करण्यासाठी, बी औषधे तयार करण्यासाठी, सी खाद्यपदार्थांसाठी आणि डी विजेच्या यंत्रसामग्रीत. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. पाऱ्याचा उपयोग पुढीलपैकी कशासाठी केला जात नाही? चला श्रावणी, व्हेरी गुड बेटा, कधीच श्रावणी नाव घेण्याचा आग्रह करत नाही. चला व्हेरी गुड. प्रसाद, युवराज, यश, संस्कृती, सम्यक, सम्यक, ओके. कान्हा, अक्षय, शिवम, संजीवनी कामाळे, व्हेरी गुड बेटा. श्यामल, अश्मी, श्रेया, व्हेरी गुड. अन अर्णव, आशुतोष, ओम, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडत आहेत. श्राव्या, ओके, खूप सोपं आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, पाऱ्याचा उपयोग पुढीलपैकी कशासाठी केला जात नाही? विविध प्रकारचे रंग तयार करण्यासाठी केला जातो का? होय. औषधे तयार करण्यासाठी? होय. विजेच्या यंत्रसामग्रीत? होय. पण खाद्यपदार्थ तयार करण्यासाठी नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर आपलं योग्य आहे, बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी किंवा तीन हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. चला घोडके, प्रणव, श-, सक्षम, अपर्णा, व्हेरी गुड बेटा. चला प्रश्न तिसरा तुमच्या समोर. चला तीन मिनिट पैकी चुकीचे विधान ओळखा. पर्याय पारा नेहमी द्रवरूप अवस्थेतच असतो, बी पारा वीज व उष्णता यांचा उत्तम वाहक आहे, सी पारा पाण्यापेक्षा, अ, तेरा पॉईंट सहा पटीने हलका आहे आणि डी पाऱ्याचा, असं वाचा इथं, पाऱ्याचा, पाण्याचा झालेला आहे. एक मिनिट, पाऱ्याचा उत्कलन बिंदू असं वाचा विद्यार्थी मित्रांनो. चला पाऱ्याचा उत्कलनांक, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. बघूया. अं, नळगे, नलगे, ऋषिकेश नळगे बेटा, इमोजी नको, गोल गोल काहीच नाही, फक्त नाव आणि तुमचा पर्याय लिहा. चला अनुराधा, पहा विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक वेळेस नाव, नाव, नाव टाईप करण्याची गरज नाही. एकदा नाव टाईप करायचं आणि त्याला कॉपी करून ठेवायचं आणि प्रत्येक वेळेस ते पेस्ट करायचा, पर्याय क्रमांक टाकायचा, पेस्ट करायचं. प्र-, अगदी सोपा प-, पद्धत सांगतोय. जान्हवी, ओके, श्रेयश, साईराज, शि-, अं, शिवम, श्रेया, जान्हवी, व्हेरी गुड. जायभाये, नाव लिहा बेटा. Saksham, Shreya, very good. Prathamesh, Shrija, very good. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी म्हटलेला आहे. सार्थक कांबळे डी, अं, चार म्हणत आहे. ओके, उत्तर कट केला. सपना, अं, अर्णव, चला कदम, व्हेरी गुड बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर चुकीचे विधान विचारलेलं आहे आपल्याला. आपल्याला अगोदर पाहावं लागेल कोणते विधान चुकीचे आहे, कोणते विधान बरोबर आहे. पारा नेहमी द्रवरूप अवस्थेत असतो, हे विधान उतार्यात आहे, बरोबर आहे. पारा वीज व उष्णता यांचा उत्तम वाहक आहे, सुवाहक आहे, अगदी बरोबर आहे. पारा पाण्यापेक्षा तेरा पॉईंट सहा पटीने हलका आहे, हे विधान चुकीचं असं वाटत आहे, कारण हलका नाही तर तो जड असतो. ओके, पाण्यापेक्षा तो जड आहे. पाण्याचा उत सॉरी पाऱ्याचा पाऱ्याचा उत्कलन बिंदू तीनशे पन्नास अंश सेल्सिअस आहे, हे पण विधान बरोबर आहे. म्हणून आपल्याला चुकीचं विधान शोधायचं आहे. चुकीचं विधान कोणतं आहे? पर्याय क्रमांक सी, पारा पाण्यापेक्षा तेरा पॉईंट सहा पटीने हलका आहे, हे विधान चुकीचे आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, अगदी दोन प्रश्न, शेवटचे दोन प्रश्न अगदी वेगाने घेऊया. पारा किती अंश सेल्सिअसला तापमानाला गोठतो? सोपा प्रश्न. चला व्हेरी गुड. खुशी, अर्णव, तेजस, प्रश्न चौथ्याचं उत्तर द्यायचं आहे आपल्याला. वाघमारे, दोडके, प पालवे, विजया, व्हेरी गुड बेटा. चला गिरी, गीते, शिवानी. चला काही विद्यार्थी उत्तर देत नाहीत. राम, तेजस क्लास करतात परंतु उत्तरे देत नाहीत. यश, अनुष्का, युवराज. विद्यार्थी मित्रांनो, हा लाईव्ह क्लास आहे म्हणूनच काही विद्यार्थ्यांची नावं घेतली जातात. सलोनी, श्रेया, ऋषिकेश. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, पटकन आपण आपल्या उतारा उत्तराकडे जाऊया. पारा किती अंश सेल्सिअस तापमानाला गोठतो? पर्याय क्रमांक सी, ऋण एकोणचाळीस अंश सेल्सिअस. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. चला शेवटचा प्रश्न अगदी वेगाने घेऊया. पारा नेहमी कोणत्या दगडाच्या मिश्रणात आढळून येतो? पर्याय लाल रंगाच्या सिनाबर दगडात, बी काळ्या रंगाच्या सिनाबर दगडात, सी समुद्राच्या तळातील खडकात आणि डी पांढऱ्या दगडामध्ये. शेवटचा प्रश्न सुजल. चला शंतनू, अर्णव, पुष्कर, प्रथमेश, श काय शरण्या, शरण्या, ओके, ते तेजस्विनी, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत, कोणी एक म्हणत आहे, युवराज एक म्हणत आहे, श्रीराजवीर ए म्हणत आहे, सक्षम, सोहम. चला विद्यार्थी मित्रांनो, अगदी अगदी वेगाने चला. श्रेया, युवराज. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण लगेच पाहणार आहोत. तुमचं चुकलं असेल तर दुरुस्त करून घ्या आणि नंतर हे प्रश्न आणि उत्तर वहीमध्ये लिहून मला पाठवा. पारा नेहमी कोणत्या दगडाच्या मिश्रणात आढळून येतो? उतार्यात सांगितलेलं आहे आपल्याला, लाल रंगाच्या सिनाबर दगडात तो नेहमी दगडाच्या मिश्रणात नेहमी आढळून येतो. काळ्या नाही, समुद्रातील तळ तळातील खडकात नाही किंवा पांढऱ्या दगडामध्ये नाही. पर्याय क्रमांक एक किंवा एक हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी दिलेलं आहे त्यांचे खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा आपण आज दोन उतारे घेतलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि इतर विद्यार्थी मित्रांना, वर्गातील मित्रांना शेअर करा. आपण या ठिकाणी थांबूया. Good bye, have a nice day.